राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअरसाठी मदत करणार नामदार दादा पाटील यांची डिजिटल मीडिया संघटनेला ग्वाही राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या लाभांव्यतिरिक्त कला क्रीडा संशोधन क्षेत्रात करिअर करण्याची क्षमता असलेल्या पत्रकारांच्या मुलामुलींना त्या त्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी मदत करण्याची ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कार्य करण्याची तिसऱ्यांदा संधी मिळाल्याबद्दल डिजिटल मीडिया संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या पदाधिकाऱ्यांनी नामदार दादा पाटील यांच्या कोथरुडी येथील निवासस्थानी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या संघटनेच्या कन्हेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या अधिवेशनात नामदार दादा पाटील यांनी राज्यातील पत्रकारांच्या मुलामुलींच्या करिअर व विकासावर भर देण्याचे आवाहन करून त्यासाठी विशेष प्रतिष्ठान स्थापन करण्याची सूचना केली होती त्यानुसार राजा माने यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानाला आणि विशेषतः पत्रकारांच्या मुलींच्या करिअरसाठी भरीव मदत करण्याची ग्वाही चंद्रकांत दादांनी दिली यावेळी त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देण्यात आली संघटनेचे उपाध्यक्ष सतीश सावंत सचिव महेश कुगावकर पदाधिकारी सूर्यकांत वायकर तेजस राऊत अमोल पाटील खासरे टी व्हीचे संचालक संजय कांबळे

आजारपणामध्ये पुण्यामध्ये अनेक आणि मुंबईमध्ये विकास जवळजवळ फ्रीमध्ये करा शेकूड लागेल ते ट्रस्ट मधून दर वर्ष मध्ये यादी करा मुलींची फी माफ झाली त्या व्यतिरिक्त मुलींना बरंच काय काय हवं असतं लॅपटॉप हवं असत कुठे खेळात तर ती आहे ते कशी रडत घ्यायची असते तर दर तीन वेळेस तुमची मिटिंग अरे हा कधी आला म्हणलं नाही म्हणलं